नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अभिनेता प्रतीकनं बब्बर हे आडनाव काढून प्रतीक स्मिता पाटील असं ठेवलेलं आहे. अभिनेता प्रतीक बब्बरनं काही दिवसांपूर्वी गर्लफ्रेंड आणि लिव्ह इन पार्टनर प्रिया बॅनर्जीशी लग्न केलं. मात्र या लग्नाला त्यानं त्याचे वडील राज बब्बर यांनाच बोलवलं नव्हतं. यावरून अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. आता लग्नाच्या काही दिवसानंतर प्रतीक आणि प्रियानं एक मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत ते कुटुंबातील एका काही गोष्टींबद्दल मोकळेपणानं व्यक्त झालेले आहे. राज बब्बर हे नादिरा यांच्याशी विवाहित असताना स्मिता पाटील यांच्या प्रेमात पडले होते. या दोघांनी लग्न केलं. स्मिता पाटील यांनी प्रतीकला जन्म दिला, परंतु डिलेव्हरीच्या वेळी निर्माण झालेल्या गुंतागुंतमध्ये त्यांना आपला प्राण गमवावे लागले. यानंतर राज पुन्हा त्याची पहिली पत्नी नादिराकडे परत गेले. लग्नानंतर सुरू झालेल्या या चर्चांना तुमच्यावर काही परिणाम झाला का, असा प्रश्न विचारला असता प्रतीकची पत्नी प्रिया म्हणाली, आम्हाला काहीच फरक पडला नाही. कॅनडाहून माझे कुटुंबीय इथं आले होते. माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणी लग्नाला उपस्थित होते. आजी आजोबांसोबतच ज्या काकींनी प्रतीकला लहानाचं मोठं केलं ते सर्वजण लग्नात हजर होते. आमचं ज्याच्यावर प्रेम होतं ते सर्वजण तिथे होते. त्यामुळे जे काही झालं त्यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही, कारण आमच्यासाठी हे महत्त्वाचं नाही. प्रतीकनं त्याचं नाव बब्बर हे आडनाव सुद्धा काढून टाकलंय. त्यानं आता स्वतःचं नाव प्रतीक स्मिता पाटील असं ठेवलेलं आहे. याविषयी त्यानं सांगितलंय, मला परिणामांची काळजी नाही. मला फक्त हीच गोष्ट महत्त्वाची आहे की जेव्हा मी ते नाव ऐकतो तेव्हा मला कसं वाटतं. मला पूर्णपणे माझ्या आईशी, तिच्या नावाशी आणि तिच्या वारसाशी पूर्णपणे जोडून राहायचं आहे. मी माझ्या वडिलांसारखं नाही तर माझ्या आईसारखं बनण्याचा प्रयत्न करतोय.